Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
<laughs> Washing मशीनची जाहिरात आहे ना ती.
त्याचबरोबर एकीकडं तुमची सुरक्षा व्यवस्था जी आहे ती कमी करण्यात आली, परंतु आता पार्थ पवार यांना मात्र Y+ दर्जाची सुरक्षा.
अहो मला कळलं, रॉकेट लॉन्चर, रणगाडे वगैरे वगैरे काय काय देतात त्यांना. आणि हेच झालेलं आहे त्यांचे सगळे जे काय त्यांच्या आजूबाजूला असलेले गद्दार लोक आहेत, अगदी साधे साधे, म्हणजे कोणाचं मी कामामुळे त्यांना मी कोणाला कमी लेखत नाही, पण अगदी घरामध्ये काम करणाऱ्यांसुद्धा Z+, Y+, Y, Z ही काही दिले. आणि बाकी सुरक्षा, सर्वसामान्यांची सुरक्षा ही वाऱ्यावर पडलेली आहे. महिला सुरक्षित नाही आहेत. अगदी सलमान खानच्या घरासमोरसुद्धा गोळीबार होतो आहे. त्यांचाच एक आमदार गणपत गायकवाड, त्यांच्याच पक्षात कोणी ऐकत नाही म्हणून तो उद्विग्नतेने पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय. तर सुरक्षा वाऱ्यावर पडलेली आहे, सर्वसामान्यांची सुरक्षा.